बाईचा पाय घसरतो तेव्हा ती बदनाम होतेच, पण तिच्याबरोबर तिचा परिवारही बदनाम होतो. तिच्या व्यभिचाराचे परिणाम तिच्या परिवाराला भोगावे लागतात. तसेच तिच्या संपर्कात येणाऱ्यांनाही परिणामाला तोंड द्यावे लागत असल्यामुळे व्यभिचारी बाईपासून चार हात लांब राहिलेलेच चांगले. पण अलीकडे जमानाच मोठा विचित्र झाला आहे. बाई जितकी बदनाम तितके जास्त पुरुष तिच्या नादाला लागतात असे चित्र दिसून येते. पण तिचा नाद पुरुषाला आयुष्यातनं बाद करणार याची जाणीव मात्र या लंपट पुरुषांना नसते. हेच सांगलीतील एका ताज्या घटनेतून दिसून आले आहे. रानूबाईच्या वर्तनाने तिचे घरचे तिला दुरावले होते. ती एकटीच राहत होती. देहविक्रीच्या जोरावर जगत होती. तिच्याच गावचा एक 20 वर्षीय कोवळा पोरगा तिच्या नादी लागला होता. ती त्याला हवे ते शरीरसुख देऊ लागली अन त्या बदल्यात त्याच्याकडून पैसे घेऊ लागली. कोवळ्या वयात त्याच्या शरीराची भूक भागत नव्हती, तर तिची पैशांची भूक भागत नव्हती. ती पैशांसाठी त्याला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊ लागली आणि वासनेच्या खेळात तेढ निर्माण झाली. यात तिचा बळी गेला तर तो तरुण तुरुंगात गेला. मित्रांनो, चला तर मग नेमकं रानूबाईसोबत काय घडलं ते सविस्तरपणे बघूया. सांगली जिल्ह्यातील एका गावामध्ये रानूबाई ही प्रौढ महिला राहत होती. 3 मुलांची आई असलेल्या रानूबाईमध्ये अजूनही तारुण्याचा जोश होता. या तीनही मुलांची लग्न झाल्यानंतर रानूबाईचे संसाराबाबतचे इतिकर्तव्य संपले आणि तिने आपल्या मनाप्रमाणे वागण्याचे ठरवले. मुळातच ती एक वासना अंध बाई होती. संसार असूनही इतर पुरुषांना नादाला लावण्यात पटाईत. गावात तिची तशी ख्यातीच होती. आता सुना आल्या आहेत म्हणून आता तरी रानूबाई सुधारेल अशी तिच्याकडून अपेक्षा करणे हे चुकीचेच होते. या रानूबाईच्या पतीचे निधन झाले आणि ती एकाकी पडली. कारण घरात तिच्याबद्दल सारे काही माहीत असल्याने मुलांनीही तिच्याकडे दुर्लक्ष करणे योग्य समजले होते. म्हणून रानूबाईने गाव सोडले आणि दुसऱ्या गावी तळ मांडला. नवीन गावी रानूबाई भाडोत्री खोली घेऊन राहू लागली. उदरनिर्वाहाचा तिला कोणताच प्रॉब्लेम नव्हता. देहविक्री करून ती आपले पोट भरू लागली. खरे तर तिचे चारित्र्य चांगले नव्हतेच. आपली वासना शमवण्यासाठी ती कोवळ्या पोरांना नादाला लावत असे. रानूबाई नवीन गावी राहण्यास आल्यानंतर तिला रान मोकळे झाले होते. आता खऱ्या अर्थाने ती आपल्या मनाप्रमाणे वागू लागली. या रानूबाईला तिच्याच गावचा एक तरुण भेटला. तो उदरनिर्वाहासाठी तेथे आलेला होता. त्या तरुणाचे नाव पवन असे होते. आपल्या गावची रानूबाई या ठिकाणी राहते असे त्याला समजल्यानंतर पवनने तिची भेट घेतली. त्यालाही तिच्याकडून संभोग सुख हवे होते. त्यासाठीच तो तिच्या संपर्कात आला होता.
ती पैशांच्या मोबदल्यात त्याला शरीरसुख द्यायची. पवन तरुण होता. त्याला तिच्याकडून शरीरसुख हवे असायचे व पैसे दिले की रानूबाई शरीरसुख देते हे पवनला माहिती पडल्यावर तोही तिला पैसे द्यायचा. कधी कधी त्याच्याकडे तिला हवे तेवढे पैसे नसायचे, तेव्हा तो पैसे देताना काचकूच करत असे. तेव्हा मात्र रानूबाई आपले अस्त्र बाहेर काढायची व पवनला म्हणायची की तू मला पाहिजे तसा पैसा दिला नाहीस तर मी तुझ्या विरोधात पोलिसात बलात्काराची तक्रार दाखल करेन. एवढे सांगितल्यानंतर पवन तिला काही करून पैसे देत असे. पवन अविवाहित होता. क्षणिक सुखासाठी त्याने रानूबाईला जवळ केले असले तरी आता ती त्याला डोईजड होत आहे असे त्याला वाटू लागले होते. म्हणून पवनने रानूबाईला कायमचं संपवायचं ठरवलं. शनिवार दिनांक 22 मार्च 2025ची रात्र. त्या दिवशी पवन हा रानूबाईच्या घरी गेला. दोघांनी शरीर सुख घेतले. त्यानंतर रानूबाईने पवनकडे पैसे मागितले. रानूबाईने पवनकडे आता जी रक्कम मागितली होती तेवढी रक्कम देणे पवनला शक्य नव्हते. इतके पैसे माझ्याकडे नाहीत असे म्हटल्यावर रानूबाईने पोलीस केस करण्याची पवनला भीती घातली व तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार करेल असे म्हणू लागले. आता मात्र पवन चिडला होता. त्याने रानूबाईचा गळा धरला आणि तो इतक्या जोरात आवळला की रानूबाई कायमची शांत झाली. त्यानंतर कापडी स्टोलने रानूबाईचा गळा पकडला. रानूबाई कोणतीच हालचाल करत नव्हती. रानूबाई नग्न अवस्थेतच निश्चित पडली होती. रानूबाई मरण पावल्याचे पवनच्या लक्षात आले आणि त्याने भरभर अंगावर कपडे चढवले. त्यानंतर पवनने रानूबाईच्या घरातील कुलूप घेतले आणि तो घराबाहेर आला. बाहेर सगळ्यांच्या घराची दारे बंद होती. कोणीच बाहेर दिसत नव्हते. हे पाहून त्याने रानूबाईच्या घराचा दरवाजा बंद करून घराला बाहेरून कुलूप लावले आणि तो तेथून निघून गेला. शनिवार दिनांक 22 मार्च 2025 ते बुधवार दिनांक 26 मार्च 2025 रोजी पावेतो रानूबाईच्या घराकडे कोणाचेच लक्ष गेले नाही. त्यानंतर मात्र निसर्ग नियमाप्रमाणे घरातील मृतदेह कुजू लागला होता. परिसरात दुर्गंधी सुटू लागल्यानंतर मात्र आसपासच्या नागरिकांनी तेथील पोलीस ठाण्यात याबद्दल माहिती दिली. माहिती मिळताच घटनास्थळी तेथील पोलीस कर्मचारी चाऱ्यांनी भेट दिली व मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून दिला. रानूबाई वय वर्ष 58 हिच्या खुनाबाबत एका इसमाने फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने रानूबाईला ठार मारल्याची फिर्याद दाखल झाली. तपास चालू झाला. तसेच पोलीस पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक रानूबाईच्या खुनाचा तपास करत होते. घटनास्थळी कोणताही पुरावा नव्हता. त्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण, CCTV फुटेजचा आधार घेत तपास सुरू केला. खबरेही सोडण्यात आले होते. त्यांनी दिलेल्या माहितीवरून रानूबाईच्या खुनामागे पवन नामक तरुणाचा हात असल्याचे समजून आले. तो तेथील परिसरात राहतो ही माहिती पोलिसांना पुरेशी होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, हवालदार व इतर पोलीस कर्मचारी यांनी सदर परिसरात परिसरात सापळा लावला व त्या सापळ्यात पवन सापडला. त्याने रानूबाईच्या खुनाची लगेचच कबुली दिली. रानूबाईबरोबर पवनचे अनैतिक संबंध असल्याचे आणि ती नेहमी पवनला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवणार अशी धमकी देत असे म्हणून तिचा खून केल्याचे पवनने सांगितले. पवन हा अवघा 20 वर्षाचा तरुण होता. तो रानूबाईच्या गावचा राहणारा होता. तसेच तो उदरनिर्वाहासाठी सध्या रानूबाई राहत असलेल्या ठिकाणी राहत होता. पवन आपल्या भाऊजीकडे ड्रायव्हर व शेतीची कामे करत असे. फारसा पैसा मिळत नसला तरी त्याला रानूबाईचा नाद लागला होता. ती पैसे घेऊन शरीर सुख देणारी बाई आहे हे माहीत असूनही तो तिच्याकडे जात होता व मिळालेले पैसे तिला देत होता. पण तिलाही पैशांची हाव जास्त होती. ती या कोवळ्या तरुणाला पैशांसाठी खेळवत होती. त्याने मनाप्रमाणे पैसे दिले नाहीत तर ती त्याला कायद्याची भीती घालत होती. यातूनच पवनने तिचा खून केला होता. रानूबाईचे चरित्र मुळीच चांगले नव्हते. तिने अनेक जणांना नादी लावले होते. आपल्या शरीराचे प्रदर्शन करत ती पुरुषांना खेळवत होती. अखेर तिचा शेवट अशा रीतीने झाला. रानूबाई खून प्रकरणाचा तपास तेथील पोलीस महानिरीक्षक व इतर सरकारी सहकारी पोलिसांनी लावला. अशा प्रकारे रानूबाईचा अंत झाला. मित्रांनो, कथा कशी